हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ज्योती श्यामसुंदरची मुलगी, दिसायला अगदी सुंदर, गोरा वर्ण, थोडासा गोल चेहरा, बोलके डोळे, चाफेकळीसारखं नाक, लांब सडक केस, अगदी कुठल्याही श्रीमंत घरात शोभेल असं तिचं सौंदर्य होतं. आणि आता तर नुकतंच तिने तारुण्यात प्रवेश केला होता, त्यामुळे तिचं सौंदर्य अजूनच उभारून दिसत होतं. ज्योती सुंदर दिसायला सुंदर होतीच, पण स्वभावाने शांत आणि मनमिळाऊ देखील होती. स्वतःच्या परिस्थितीची तिला जाणीव होती. बारावी झाली आणि तिला चांगल्या मुलाचे स्थळ आले. मुलगा चांगला असल्यामुळे आई-वडिलांनी ज्योतीचा हात पिवळे करण्याचा विचार केला. पुढच्या रविवारी पाहुण्यांना बोलू असे ठरले. परंतु ज्योतीला पुढे शिकायचे होते, पण परिस्थितीमुळे ती आई-वडिलांना काहीच बोलू शकली नाही. पाहुणे आले. ज्योती दिसायला सुंदर होती म्हणून पाहता क्षणी किरणला ती आवडली होती. ज्योतीची पसंती दर्शवली व लग्नाची पुढच्या महिन्याची तारीख काढली. ज्योती व किरणच्या लग्नाची तयारी सुरू झाली. बघता बघता लग्न अगदी थाटामाटात पार पडले. सगळे पाहुणे गेले. दुसऱ्या दिवशी कुलदेवीच्या दर्शन देवदर्शनासाठी परिवारासोबत ते दोघे आज दर्शनाला गेले होते. किरण सर्वांच्या नजर चुकवत तिच्याकडे बघण्याचा प्रयत्न करत होता, पण का कुणास ठाऊक ज्योतीचं लक्षच नव्हतं. त्या आप ती आपल्याच विचारांमध्ये मग्न होती. किरण बराच वेळ बघत होता. जरा वेगळं वाटत होतं, पण त्याला हे पण जाणवत होतं की तिच्यासाठी हे सर्व नवीन आहे, त्याच्यामुळे तिला ॲडजस्ट व्हायला जरा वेळ लागत असेल. लग्नानंतर तिचं शरीर अजून खुलल्यासारखं दिसत होतं, पण मात्र तिचा चेहरा जरा पडलेलाच होता. किरणला आता तिच्याशी बोलल्याशिवाय राहावत नव्हतं. त्याला विचारायचं होतं की नेमकं तिला काय होतंय, तिला कसला त्रास होतोय का, किंवा कोणाच्या वागण्यामुळे काही खटकत आहे का? किरणने त्याच्या बहिणीला साईडला बोलवून, मला काही वेळ ज्योतीसोबत बोलायचंय, तू प्लीज काहीतरी अरेंज कर ना. त्याची बहीण त्याला मस्करीत म्हणू लागली, अरे थोडं थांब, एवढी कसली घाई, तुझीच बायको आहे, शेवटी तुझ्याकडेच येणार आहे ती. ताई प्लीज ऐक ना, फक्त थोडा वेळ बोलायचे मला तिच्यासोबत. बरं बरं, नको मस्का मारूस, मी करते काहीतरी. त्याच्या ताईने बराच प्रयत्न केला त्या दोघांची भेट घडवून आणण्याचा, पण परिवारातील सर्व लोक सोबत असल्यामुळे ते काही सर्व शक्य झाले नाही. शेवटी ते सर्व परतीच्या प्रवासाला लागले आणि घरी येऊन थांबले.
उशीर झाल्यामुळे सर्वांनी हॉटेलवरच जेवण केले होते. घरी आल्यावर सर्व फ्रेश झाले व झोपायला घेतलं. सत्यनारायणची पूजा बाकी असल्यामुळे किरणला वेगळ्या रूममध्ये झोपायचे होते. पण किरणला मात्र काही केलं झोप येत नव्हती. त्याला का कुणास ठाऊक सारखा सारखा ज्योतीचा तो उदास चेहरा डोळ्यासमोर फिरत होता. त्याच्या मनात अनेक प्रश्न येत होते. त्याला आता काही करून फक्त तिच्याशी बोलायचं होतं. त्याला जाणून घ्यायचं होतं की नेमकं नेहाच्या मनामध्ये काय चालू आहे. त्याला रात्रभर झोपच लागली नाही. शेवटी सकाळी सकाळी त्याचा डोळा कधी लागला आणि जाग आली तर एकदा उजाडलेलं दिसलं. सकाळचे आठ वाजले होते. त्याने पटकन आवरून घेतलं होतं. आवरून बाहेर आला तोपर्यंत सत्यनारायणाच्या पूजेची तयारी झालेली होती आणि ज्योतीच्या घरची मंडळी तिला नेण्यासाठी आलेले होते. त्याची नजर सारखी ज्योतीला शोधू लागली, पण ज्योती त्याला काही केल्या कुठे दिसत नव्हती. शेवटी पूजेसाठी ज्योती आलीच बाहेर. तिला बघून किरण तिच्याकडे पाहतच राहिला. तिने निळ्या रंगाची पैठणी घातली होती. केसांना अंबाडा घातला होता व त्यावर मोगऱ्याची माळ गुंडाळलेली होती. हातामध्ये तो लग्नाचा हिरवा चुडा, चेहऱ्यावर केलेला हलकासा मेकअप, थोडीशी लाल लिपस्टिक होतीच त्यात आणि कपाळावर भरलेला तो सिंदूर. तिचं सौंदर्य जणू खुलून निघत होतं. ताईच्या आवाजाने किरण भानावर आला आणि उठून आसनावर बसला. पूजा सुरू झाली. त्याच्या हातातला अलगद हात तिने लावलेला होता. मध्ये मध्ये मंत्र उच्चारताना तिचा तो कोमल आवाज किरणच्या कानावर पडत होता. तिचा तो सहवास त्याला अजूनच प्रेरित करत होता. जेव्हा पंडितजी म्हणाले पूजा संपन्न झाली तेव्हा तो जरा नाराज झाला. त्याला वाटलं आता परत ज्योती आपल्यापासून लांब जाईल. त्याला परत तिला बघण्यासाठी इकडे तिकडे शोधावं लागेल. पूजेचा प्रसाद सर्वांना वाटून झाल्यावर सर्वांना जेवण वाढले. तिच्या घरचे तिला नेण्यासाठी आले होते. किरण काही क्षणासाठी विसरलाच होता की त्याला तिच्यासोबत बोलायचंय होतं. जेव्हा त्याला आठवलं तेव्हा तो एकदम भानावर आला. त्याला ती घरी जाण्याच्या आधी तिच्यासोबत बोलायचं होतं. त्याने परत ताईच्या मागे तगादा लावला. ताई म्हणाली, ठीक आहे, बघते मी सर्वांचे जेवण झाल्यावर. ताईने त्याला त्याच्या रूममध्ये पाठवले आणि सांगितले, तू तिथेच थांब, मी तिला पाठवते काहीतरी कारण सांगून. ताईने तिला त्याच्या रूममध्ये ठेवलेले सामान आणण्यासाठी पाठवलं. तिला बघून बेडवर बसलेला किरण पटकन उभा झाला. त्याला तिच्यासोबत काय बोलावं काहीच सुचत नव्हतं. तो दोन मिनिटं फक्त तिच्याकडेच बघत राहिला.
हिंमत करून तो तिच्याशी बोलला, जेवण झालं का तुझं? आणि जायची पॅकिंग झाली का? तिने खाली मान घालूनच त्याला होकार दिला आणि पटकन तिथून सामान घेऊन निघून गेली. आता किरणला स्वतःचाच राग येत होता. ती समोर आलेली असून सुद्धा तो काहीच बोलू शकला नाही. तो एकदम निशब्द झाला होता. तिला बघून त्याला काय बोलावं हे वेळेवर काही सुचलंच नाही. हे त्यालाच समजत नव्हतं. शेवटी ती त्याच्या घरी जायला निघाली आणि नाईलाजाने किरणने तिचा निरोप घेतला. ती घरी गेल्यानंतर दोन तीन दिवसानंतर त्याला तिला फोन करावासा वाटत होता. खूप विचार करून शेवटी त्यांनी फोन केलाच. पण तो फोन नेमका त्याच्या बहिणीने उचलला आणि तिच्या बहिणीने सांगितलं की ती तिच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी गेली आहे आणि ती आल्यावरती तिला कॉल करायला सांगेल. रात्र झाली, तिचा काही फोन आला नाही. किरण वाट बघत बघत झोपून गेला. आज किरण आणि त्याच्यासोबत त्याचे घरचे ज्योतीला घेण्यासाठी जाणार होते. तो खूप आनंदी होता. तिथे पोहोचल्यावर त्याची नजर सतत ज्योतीला शोधत होती, पण ती काही केल्या दिसत नव्हती. शेवटी सर्वांना जेवणाचे ताट वाढले आणि ते सर्व जेवायला बसले. तसं जेवण बऱ्यापैकी संपलं होतं तोवर कोणीतरी चपाती घेऊन आलं. त्याला विचारलं, चपाती देऊ का? तो आवाज कानावर पडताच तो एकदम भानावर आला. त्याचा चेहरा एकदम फुलला. तसं त्याने वरती पाहिलं तर ती ज्योती होती. हो, त्याने तिचा आवाज ओळखला होता. तिने विचारलेल्या प्रश्नाचं त्यांनी उत्तर दिलं नाही. तो फक्त तिच्याकडे बघत राहिला. ज्योती जरा गडबडलीच. तिला काही न समजल्यामुळे त्याच्या ताटामध्ये एक चपाती ठेवली आणि तिथून गेली. किरण आधीच पोट भरून जेवला होता. त्यातही पूर्ण चपाती कशी संपवायची त्याला समजत नव्हतं. शेवटी सासरी पहिल्यांदा जेवताना ताटामध्ये उष्ट टाकून त्याला स्वतःची इज्जत कमी करायची नव्हती. त्यामुळे नाही म्हणत म्हणून म्हणून त्याने ती पूर्ण चपाती संपवलीच. आता वेळ आली होती ज्योती आणि किरणच्या परतीची. गाडीमध्ये त्याचा दादा गाडी चालवायला बसला आणि त्याचे पप्पा दादाच्या शेजारी बसले. किरण आणि ज्योती दोघे मागच्या सीटवर बसले. त्यांना तसं दोन तासाचं अंतर पार करायचं होतं. अवघ्या अर्ध्या तासानंतरच ज्योतीला झोप यायला लागली. तशी ती झोपी गेली. तिची मान हळूहळू खाली येत होती. किरणच्या खांद्यावर येऊन थांबली. तसं किरण एकदम स्तब्ध झाला. पुढे त्याचे दादा आणि पप्पा बसलेले होते. त्यात मागे ज्योती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपलेली. त्याला जरा अवघडल्यासारखंच झालं आणि आनंदही झाला. ते घरी आले. त्यांना घरी यायला रात्र झाली होती. नेहाच्या घरी उशिरा जेवण केल्यामुळे रात्रीचे जेवण त्यांना करायचं नव्हतं. त्यामुळे सर्वजण घरी येऊन आराम करायला गेले.
किरण सोफ्यावरच बसला होता. ताई आणि वहिनी ज्योतीला सोबत घेऊन गेले आणि अर्ध्या तासाने परत आल्या. किरणला सांगितलं की तू जा रूममध्ये आणि फ्रेश हो. तो जसा रूममध्ये गेला एकदम आश्चर्यचकित झाला. त्याची रूम आज वेगळीच वाटत होती. आज त्याला रूममध्ये ज्योतीला बघून तो जरा सुखावला. त्याची पावलं आपोआप ज्योतीच्या दिशेने चालू लागली. ज्योतीच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं की दिवसभराच्या दगदगीमुळे खूप थकलेली होती. त्याने तिला हळूच विचारलं, ज्योती खूप दमली आहेस का गं? तिने मानेनेच उत्तर दिलं, नाही. ती त्याला आता पण नाराजच दिसत होती. म्हणून त्याने ठरवलं की आता तिला विचारायचं की नेमकं तिच्या नाराजीचं कारण काय आहे. किरण ज्योतीला म्हणाला, मला थोडं बोलायचंय तुझ्यासोबत. ज्योती त्याला उत्तर देत म्हणाली, हो बोला ना. किरण विचारतो, हे लग्न तुझ्या मर्जीनुसार झालं आहे का? तुला मी आवडत नाही का? ज्योती पटकन मान वर करून वर करून नाही नाही अहो असं काही नाही म्हणत उत्तर देते. मग नेमकं कारण तरी काय आहे? तू खूप नाराज दिसतेस. त्यावर उत्तर देत म्हणते, माझं लग्नाआधी एक इच्छा होती. किरण विचारतो, सांग ना कोणती इच्छा होती तुझी ज्योती? ज्योती सांगते, मला माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं आहे आणि मला ग्रॅज्युएशन झाल्यानंतर लग्न करायचं होतं. मी हे घरच्यांना सांगितलं सुद्धा, पण त्यांनी घरच्या परिस्थितीमुळे समजूत काढली आणि आई म्हणाली, तुझ्यानंतर तुझी छोटी बहीण आहे, जर तुझंच लग्न उशिरा झालं तर तिच्या लग्नालाही उशीर होईल, म्हणून मी लग्नासाठी तयार झाले. पण तुम्हाला बघितल्यानंतर तुम्ही आवडले, तुमचा स्वभाव आवडला, तुमचा परिवार आवडला, म्हणूनच मी लग्नाला होकार दिला. पण का कुणास ठाऊक माझं ग्रॅज्युएशन पूर्ण न होऊ शकल्याचे दुःख मनामध्ये आहे अजून. ज्योतीचं उत्तर ऐकून किरणने एक सुटकेचा निश्वास सोडला. अच्छा, तर हे कारण आहे का? पण तुला कोणी सांगितलं तुझं ग्रॅज्युएशन पूर्ण होऊ शकत नाही? तिथल्यापेक्षा चांगले कॉलेजेस आहे इथे, तू इथे पूर्ण करू शकतेस. ज्योती आश्चर्यचकित होऊन उत्तर देते, काय? मी माझं शिक्षण पूर्ण करू शकते? हो ग, करू शकतेस तू. आणि लग्न झाले म्हणून काय झालं? तुझ्या आयुष्याचे निर्णय मी थोडीच घेणार. मी नवरा आहे तुझा, मालक वगैरे नाही तुझा, आणि नाही तू माझी गुलाम आहेस. पण घरचे सर्व काय म्हणतील? ज्योतीने थोड्या हलक्या आवाजात विचारलं. अगं सर्वांना उलट खूप आनंद होईल हे ऐकून. मी उद्या सर्वांसोबत बोलतो आणि तुझ्या ॲडमिशनची प्रोसेस पण लवकरच पूर्ण करून घेतो. हे ऐकून ज्योतीने नकळत त्याला एकदम घट्ट मिठी मारली. आता किरण पण निश्चिंत झाला होता. त्याच्या मनातले सगळे भ्रम दूर झाले होते. तो तिला म्हणाला, तू झोप, आता उशीर झालाय आणि तू दिवसभर दमली पण आहेस खूप. आता ज्योतीचा चेहरा वेगळाच फुललेला होता. तिच्या चेहऱ्यावर एक नवीन तेज दिसत होतं, नवीन नवरीचे तेज दिसत होते. दुसऱ्या दिवशी घरच्यांना सर्व सांगून किरणने ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण केली. किरण ज्योतीचे अपूर्ण शिक्षण पूर्ण करतोय हे बघून ज्योतीच्या आईवडिलांनाही खूप आनंद झाला. किरणच्या वहिनीने आणि आईने पण ज्योतीला खूप सपोर्ट केला आणि शेवटी ज्योतीचं अपूर्ण शिक्षण पुन्हा एकदा चालू झालं.
ज्योती स्वतःला खूप भाग्यवान समजत होती की तिला किरणसारखा नवरा आणि इतकं सपोर्ट करणारं सासर मिळालं. तसेच जर प्रत्येक स्त्रीला तिच्या नवऱ्याने, तिच्या परिवाराने साथ दिली तर स्त्री कधीही मागे राहणार नाही. फ्रेंड्स, तुम्हाला कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया नवीन कथेसोबत.